नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. माझा ठाम विश्वास आहे की कोणतीही सार्वजनिक मोहीम असो, त्यांच्या अंमलबजावणीत तसेच नियोजन आणि मूल्यमापनातही महिलांचा सक्रिय सहभाग असल्याशिवाय ती यशस्वी होऊ शकत नाही. एक राष्ट्र म्हणून आम्ही अलीकडेच राज्याच्या विधानमंडळांमध्ये तसेच आमच्या आदरणीय भारतीय संसदेत महिलांसाठी आरक्षणाची तरतूद केली आहे. आपल्या लोकसंख्येतील महिलांचं लक्षणीय प्रमाण लक्षात घेता हे एक स्वागतार्ह पाऊल आहे, असे प्रतिपादन विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी समारोपात केलंय. कोची येथे महिला राजकारणाचे नेटवर्क गोलमेज परिषद आयोजित करण्यात आली होती. 29 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर असे 2 दिवस परिषदेत वेगवेगळ्यांवर चर्चा झाली आणि भाषणे झाली. या परिषदेत विधान परिषदेचे उपसभापती आणि स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष नीलम गोऱ्हे यांनी महिला सक्षमीकरणासाठी खासदार आणि आमदारांचे नेटवर्क तयार करण्याची भूमिका आणि पद्धती या विषयांवर मार्गदर्शन केलंय व गोलमेज परिषदेचा समारोप केलाय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.